काल मित्रांनो मित्रांनो आता सकाळ झाली, आता वाजले सात. धुकं बिकं मस्त एकदम आलेलं आहे. इथं पक्षी बसलेत. एकदम शांत वातावरण. नमस्कार मित्रांनो, मी चैतन्य स्वागत करतो आज आपल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, हा भरपूर दिवसानंतरचा ब्लॉग आहे. जवळजवळ पंधरा वीस दिवस झाले. एक प्रॉब्लेम झालेला, त्याच्यानंतर मी अगोदर ब्लॉग बनवला होता मुंबईमध्ये, तिथून आता डायरेक्ट गावाला आहे. तर तुम्ही ॲक्सेप्ट करून घ्या. आणि आता मी आहे आमच्या शेतामध्ये, एकदम सकाळ सकाळी आलो आहे आणि आताच सूर्य उगवला आहे वरती, एकदम थंडगार. आणि आता कसं कापणीचे दिवस आल्यामुळं पूर्ण धुकं बिकं पडलंय सर्वकडं. शेतात आलोय, अजून कणी काढायला झालेलं नाही. मुंबई आणि गावापेक्षा मुंबई आणि गावात जर डिफरन्स बघायला झाला ना, तर गावाकडं कसं एकदम शांत वातावरण असतं आणि सकाळ बघितलं ना एकदम जणू स्वर्गच. आता तुम्हाला एवढं कॅमेऱ्यात एवढं व्हिज्युअल वाटत नसेल, पण हे मला असं बघून एकदम असं छान वाटतंय. तिकडे एकदम धुकं आहे त्या साईडला, तिकडे माझी गाडी लावली. हे पावसामुळे पडलं मित्रांनो, नाही तर हे पण वरती असतं ना किती छान वाटलं असतं. आपण त्या साईडला जाऊया. म्हणजे वरीचं शेत असतं ना, वरी वरी म्हणतात, वरी वरी ते वरी. तर मित्रांनो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आत्ता आपण जाणार आहोत आज रत्नागिरीमध्ये, कारण आपलं एक काम चालू आहे रत्नागिरीमध्ये. तर ब्लॉग बघत राहा. आणि मी आज उठलोय साडेसात वाजता सकाळी, साडेसात ते सव्वा सात वाजता उठलोय. तर सकाळचं माझ्या गावचं क्लायमेट तुम्ही बघा कसं आहे ते. मित्रांनो आता आपण निघूया. माझी सुंदरी तिकडे लागले. क्लायमेट बघू शकता, क्लायमेटला दाद नाही, एक नंबर वाटतंय. आणि शेतावरती एवढं धुकं पडलंय ना, कडक.
ही सुंदरी माझी इकडे लागले. जाऊया, आपल्याला जायचं आहे आज रत्नागिरीला. एक बारा वाजता तरी पोहोचायचं आपल्याला तिकडं. तर हा ब्लॉग तुम्ही मित्रांनो शेवटपर्यंत बघत राहा. आता आपण घरी जाऊ, फ्रेश होऊ मस्तपैकी, आणि मग जाकादीत जाऊ. जाकादीत बघू, एस टीने जाऊ किंवा बाईकचा विचार आहे आज, बघूया काय होतं. ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत. किती वाजता आलो?
साडेपाच झाले आई.
आलो किती वाजता?
साडेपाच.
समजा इकडं हे चाल झालं हो.
बाबा कुठं आहे?
मनू कुठं आहे? हे कुठं आहे?
कुठे बंदूक कुठं आहे? बंदूक कुठं आहे? बंदूक कुठं आहे? आता आमचा पेपर आहे काय बोल?
कुठला पेपर आहे तुझा?
डोळ्यात बोट घातला.
कुठला पेपर आहे हे सांग. परी, हे परी पेपर कुठला आहे? हे जर ते हे निघाली बघ. मित्रांनो आता उतरलो मी आणि आता डायरेक्ट जाऊया आपण जिजाऊ हॉस्पिटल. तर व्हिडिओ बघत राहा. आपल्याला तिथे जायचं आहे सांबरे हॉस्पिटल. पण किती ऊन लागतंय बघा, रुमाल पण भिजलाय घामान. तर ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत. मित्रांनो आत्ता मी आहे जिजाऊ हॉस्पिटलच्या बाजूला आणि तिथंच आमचे लेक्चर आहेत. तर वाजलेत पण नाही, बारा वाजता जायचं आहे पण अजून वाजलेत नाही, म्हणून मी आता एस टी स्टँडवर बसतोय. अकेला आदमी.
बघूया तिकडून डायरेक्ट लेक्चर करून आल्यानंतर मग डायरेक्ट व्हिडिओ चालू करू आपण. जिजा हॉस्पिटलमध्ये आलोय मित्रांनो. आता सुटलोय मी आणि जातो एस टी स्टँडवर. कुठली गाडी भेटेल त्याच्यानं जायचं. आता वडा भेटेल, भूक पण लागली, एक वाजलाय. तर ब्लॉग आपण घरी कंटिन्यू करूया. आता मित्रांनो मी आलो जाकादेवीत पोचलो. वाजलेत अडीच. आणि मनुताई, ऋतिक निघूया आपण आता. ऍक्टिंग कर रे, निघूया काय? आमची तिथं वरती गाडी आहे लागली, ती गाडी घेणार आणि आता आम्ही घरी जाणार. तोय हम्म कुठं होतास? व्हिडिओ शूट करायला गेलेलो.
कुठे?
ते ह्याचा रे नवीन एक काढतोय. कशा सांग, फाल्गुनी म्हण.
फाल्गुनी शंकर गोंधळे.
ओके, आणि शाळेचं नाव?
शाळा देऊळ चाटवण.
आणि तुझं
माझे नाव गार्गी.
बोल. उद्या पोलीस नेणार तुम्हाला. तर मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघितलात, धन्यवाद. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जातो कुठं? हां, इथे जाऊया मोड्यावर, मोड्यावर जाऊन फिरून. आता सगळीकडं तयारी चालू आहे भाताची.
परिस्थिती
परस्ती मी ब्लॉग टाकणार आहे आपल्या युट्यूब चॅनलला. जिओ रे भाऊ बली.
चड्डीवर.
नाही रे, नाही नाही नाही.
लोक काय तिथे.
मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि आता आपण रेग्युलर व्हिडिओ टाकतोय. अं, आता कापणीचे दिवस आहेत, त्यामुळं सगळ्यांना वेळ आहे. सगळ्यांना वेळ नाही, सर्वजण बिझी आहेत. मी एकटाच, अं, मला एकटाच वेळ आहे. आता इकडे सुशील आहे माझ्यासोबत. आम्ही संध्याकाळचं क्लायमेट बघू शकता तुम्ही. हे हसतोय कारण की हा मुंबईला जाऊन आलाय काल. तर मित्रांनो, ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.